हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि मागे बघून तुम्हाला कळलंच असेल, अबुधाबीला आलेली आहे. तर काल 17 तारीख होती आणि 17 तारखेला मी भारतातून अबुधाबीला आलेली आहे. आणि घरी पोहोचेपर्यंत 10, 10:30 वाजले होते. आल्यावरती थकायला झालं होतं, त्याच्यामुळे लगेचच आम्ही ऑर्डर करून जेवून घेतलं आणि थोड्या वेळ TV पाहून मग झोपून गेले. तर घराची सिच्युएशन काय दाखवते तुम्हाला. 1.5 महिन्यानंतर मी भारतातून आलेली आहे. तर आणि इकडचं क्लायमेट कसं आहे ते सुद्धा सांगते का इथे भरपूर थंडी आहे, त्याच्यामुळे कंपल्सरी पायामध्ये चप्पल पाहिजेच, इतकी थंडी आहे. आणि ते सगळं मंदारने आयडिया दिलीच होती. आर्विकचा मागे आवाज येत असेल कारण आर्विक अंघोळ करतोय, कारण की सर्व लेट लेट चालू आहे. विकेंड आहे, सॅटर्डे संडे, मंदार घरी आहेत, त्याच्यामुळे सगळं लेट लेट तर चालूच आहे. आणि घरामध्ये आता आर्विक आल्यानंतर त्याने सगळा त्याचा पसारा काढलेला आहे, कारण इकडच्या टॉईज आता खूप दिवसांनी दिसत आहेत म्हटल्यावरती ते सर्व काढलेलं आहे. अजून बॅग्स आहेत, जस्ट ओपन केलेल्या आहेत, अजून सर्व लावायचं आहे. आणि शक्य झालं तर काय काय यावेळी मी भारतातून इथे आणलेलं आहे ते थोडं थोडंसं तुम्हाला दाखवलं होतं, पण काय काय गोष्टी मी घेऊन आली आहे यावेळी, कोणकोणत्या वस्तू आणलेल्या आहेत ते सर्व शेअर करण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यामुळे मी बॅग सध्या ठेवलेल्या आहेत ओपन करून. आणि अगदीच काय पेरिशेबल आयटम्स आहेत, म्हणजे जे काही चीज किंवा कोथिंबीर वगैरे अशा वस्तू काही आणल्या होत्या ना, त्या सर्व फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि घर तसं क्लीनच होतं, कारण मंदार व्यवस्थित मेंटेन करतात, त्यांच्यामध्ये माझी ती सवय आलेली आहे. जाण्याआधी मी व्यवस्थित क्लीन करून सगळं छान ठेवूनच गेली होती आणि मंदारने तसंच मेंटेन केलं आहे. ते सुद्धा बरेच दिवस नव्हते, साईटवरच होते आणि गेल्या 1-1.5 आठवड्यापासूनच ते इथे आलेले आहेत घरी. तर ते अधूनमधून कचरा वगैरे सर्व करायचे आणि आता व्यवस्थित आहे घर, क्लीन आहे, कुठेच काही कचरा नाही, काही नाही. फक्त बाल्कनी आहे ना कबूतर खराब करतात. तर इथे सुद्धा या बॅग्स आहेत. आणि आता किचनमध्ये माझी बरीच कामं चालू आहेत आणि सकाळी किचनमध्ये असणाऱ्या या प्रकाशामुळे ना काम करण्याचा एक वेगळाच उत्साह येतो. आज सकाळपासून थोडी थोडी भांडी घासते आणि सर्व किचन क्लीन करून घेते. आणि घासलेली भांडी आहे ना, डब्बे वगैरे असं सर्व खिडकीवर पालथे ठेवले ना की उन्हामुळे छान सुकतात. त्याचबरोबर देवांना सकाळी सकाळी अंघोळसुद्धा घालून घेतलेली आहे. आणि आता चारी बाजूने तुम्हाला जास्त पसारा दिसत असेल, कारण सकाळपासूनच जेवण, नाश्ता, त्याचबरोबर क्लिनिंगसुद्धा चालू आहे. आपण बरेच दिवस घरात नसलो की बाल्कनी यांना कबुतरांमुळे बरीच खराब होते. तर आता थोड्याच वेळात दीदी येईल, जी डस्टिंग मॉपिंग तर करेलच आणि त्यासोबत बाल्कनीसुद्धा क्लीन करेल.
आणि बाल्कनीतली काही झाडं तर निघून गेली आणि काही झाडं आहेत. कोरफड आणि तुळस छान आलेली आहे. आणि बाहेरचं वातावरण तर मी तुम्हाला सांगितलंच, फार थंड आहे. जॅकेट घातल्याशिवाय आपण बाहेर फिरू नाही शकत, इतकी थंड हवा आहे. आता मी आलेली आहे खाली समोरच्या बिग मार्टमध्ये जाते आहे काही ग्रोसरी आयटम्स घेण्यासाठी. मंदार एकटे असताना विकेंडला कधी पोहे, कधी पोळं असं कधी कधी बनवायचे. तर काही ग्रोसरी आयटम म्हणजे कांदे, आलं, लसूण असं सर्व त्यांनी आणलेलं होतं, जे मी आता वापरलं आहे. आणि आता संध्याकाळसाठी मला जे पाहिजे आहे ते मी घेण्यासाठी चाललेली आहे समोरच्या बिग मार्टमध्ये. अगदी आता लागणारच घेणार आहे, कारण उद्या मी पुन्हा जाणार आहे WTCच्या लुलू सुपर मार्केटला. तर तिथून मला लागणारं सर्व ग्रोसरी आयटम्स, फ्रूट्स, भाज्या सर्वच मी घेणार. इमर्जन्सीमध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला काय लागतं तेव्हा आम्ही या सुपर मार्केटमधून घेऊन जातो. पहिल्यांदा नारळ घेते, कारण लगेचच मला वाटण करायचं आहे, चटणीसाठी वगैरे लागतो. आणि आपल्याकडे 35 रुपयाला मिळणारा नारळ इकडे 2.75 म्हणजे ऑलमोस्ट 60 रुपयाला मिळतो, फार जास्त फरक नाही. आणि हा एवढा लसूण 95 ते 100 रुपये, आपल्याकडे सुद्धा महागच आहे. आणि येताना मी थोडेफार आणले आहेत तरी मला भरपूर लसूण लागतो. हे टोमॅटो मला अजिबात पटत नाहीत, फार मोठे असतात, त्यामुळे ते अर्धे कापून ठेवावे लागतात. आणि आपले इंडियन टोमॅटो कसे एक भाजीला पूर्ण वापरला की झालं, त्यामुळे फक्त संध्याकाळपुरता टोमॅटो घेतले. उद्या तर मी सर्व शॉपिंग करायला जाणारच आहे. नॉर्मली मी WTCच्या मोठ्या लुलू सुपर मार्केटमधून सर्व ग्रोसरी शॉपिंग करत असते, पण अचानक काही लागणाऱ्या वस्तू, त्याचबरोबर नारळ, कांदे, दुधाचे कॅन हे सर्व अशा जड वस्तू ना या सुपर मार्केटमधून मी घेऊन जात असते. आणि इथे व्हेजिटेबलसुद्धा अगदी फ्रेश आलेले असतात. लंच तर रेडी केलं होतं, तर खाऊनसुद्धा झालं आहे. आणि मंदार आता हलवा खात आहेत, जो मी गाजराचा हलवा भारतातून बनवून आणला आहे स्पेशली त्यांच्यासाठी, कारण आम्ही तर तिथे खाल्ला होता, पण इथे मंदार खाल्ला. आणि इथे सहसा एवढे खास असे गाजर येतातच असं नाही. आतासुद्धा मी सुपर मार्केटला गेली होती ना, छोटे छोटे गाजर होते एकदम, आणि म्हटलं कसे असतील आणि मिळतीलच असं नाही, त्याच्यामुळे आईने हट्ट केला होता की घेऊनच जा बनवून. तर येण्याआधी आदल्या दिवशी मी बनवून ठेवला होता. कसा झालाय?
म्हणून मी खातोय, तू बोलते.
<laughs> त्यांचं पण
पण असा मिळत नाही हलवा इथे, म्हणून त्यामुळे एन्जॉय करतोय.
खूप दिवसांनी खाल्ला ना हलवा, कारण की केशरी गाजरच नॉर्मली बाकीच्या सीझनमध्ये असतात. आत्ता कुठे लाल थोडे थोडेसे आहेत, पण ते पण मी अजून आणले नाही आहेत, तर बघू आता पुन्हा आणेन तेव्हा नक्कीच बनवेन. आणि आणला तरी खवा मिळणं ते थोडं डिफिकल्ट होतं, मिळालं तरी तो फ्रोझनच असेल, त्यामुळे येते तर म्हटल्यावर तिथून बनवून आणणारच. आर्विकचं चाललं आहे तिथे खेळणं. तर आजचा विकेंड कसा एकदम रिलॅक्स वाटतोय, बाहेरचं मस्त छान दिसतंय, वेबसिरीज बघतोय, बाहेरचं वातावरण बसला जागेवरून हे असं दिसतंय.
हवा आहे, थंड आहे, त्यामुळे हवा असल्यामुळे जास्त थंड वाटतं.
हां हां, आणि या बाहेरच्या ॲटमॉस्फिअरमुळे ना जास्त एनर्जी येते, पॉझिटिव्हिटी वाटते, बरोबर की नाही? <laughs> आई पप्पांची आठवण येते, कारण आता सवय झाली होती एक महिना दररोज त्यांच्यासोबत सगळा वेळ जायचा. आर्विकला हे नको करू, ते नको करू असं बोलण्यात वेळ जायचा, कारण फार दंगा घालायचा, आई पप्पांची जागा पकडायचा, आता बसायच्या आधी अशा खूप गोष्टी करत राहायचा. तर त्यांनासुद्धा आता रिकामं रिकामं वाटत असेल आणि आईला अधूनमधून रडूसुद्धा येत असेल, कारण की आर्विक आणि माझी सवय झाली होती. कुठल्या पण आईला, आई वडिलांना आपली मुलं गेल्यावरती घर खाली खाली वाटतं. आणि हे सगळं ती बऱ्याच दिवसापासून बोलत होती. जेव्हा जेव्हा माझी जाण्याची वेळ येते ना, त्याच्या आठवड्याभर आधीपासून तिचं सुरू होतं बोलायचं की आता तू जाणार, मग घर खाली होणार, एकदम खराब वाटणार. त्याला सतत आपण बोलत राहतो, आर्विक हे करू नको, हे असं कर, तसं कर, ते मी आता कोणाला बोलणार, खाऊ पिऊ कोणाला घालणार. तर आता संध्याकाळचे 7:30 वाजायला आलेले आहेत, 7:20 झालेले आहेत. आणि माझ्याच फ्लोअरवरती माझी मैत्रीण आहे प्राची, महाराष्ट्रीयनच आहे. तर तिच्याकडे आज हळदी कुंकू आणि बोरन्हान आहे. तर मी अशी रेडी झालेली आहे. <laughs> यावेळी भारतातून आणलेल्या बँगल्स, क्लिप वगैरे सर्व लावलेलं आहे. अशी रेडी झाली आणि आता जाते. कशी रेडी झाली आहे, कशी वाटते, कशी दिसते?
सुंदर. हे दाखव बँगल.
तर आता वरतून दीपिका येते, मग आम्ही दोघी सोबत जातोय. तर मग चला. तर ही आहे माझी मैत्रीण प्राची, जी माझ्याच फ्लोअरवरती राहते आणि हे छोटे छोटे तिचे ट्विन्स आहेत आणि त्या दोघांचंही आज हळदी कुंकाच्या निमित्तानेच बोरन्हानसुद्धा आहे आणि त्याचसाठी आम्ही सर्व आलेलो आहोत. आणि आर्विकला शिवसाईचं प्रचंड वेड आहे, त्यामुळे तो अधूनमधून त्यांच्यासोबत नेहमी खेळायला येतच असतो. तर प्राचीने सर्व तयारी कशी केली आहे ते बघूया. तर इथे बोरन्हान आणि हळदी कुंकवासाठी चॉकलेट, बोरं, तिळगुळ लाडू असं सर्व तर ठेवलेलंच आहे. शिवाय सुगडसुद्धा पुजलेली आहे आणि इथे सर्व गिफ्टसुद्धा रेडी ठेवलेले आहेत. सोबतच डेकोरेशन अगदी सुंदर केलेलं आहे. आणि बोरन्हान म्हटलं की घर हे मुलांनी भरून जातं आणि प्रत्येक आई वडिलांना गोष्ट कोणती ते सांगू, तर कोणत्याही मैत्रिणीच्या घरी जेव्हा कोणत्याही फंक्शनसाठी जातो त्यावेळी आणखी नव्याने बऱ्याच मैत्रिणी भेटतात.
आणि ज्यावेळी आपण इथे राहत असतो ना, त्यावेळी या मैत्रिणीच एकमेकींसाठी असतात. शिवसईचं छान असं बोरन्हाण झालं. इतर मुलांनी देखील भरपूर चॉकलेट, बोरं, कुरमुरे लुटली. यानंतर मग प्राचीने आम्हा सर्वांना हळदी कुंकू लावलं आणि वाण दिलं. वाणामध्ये तिने छान असे काचेचे डब्बे दिले. हळदी कुंकू झाल्यानंतर सर्व मुलांना पहिल्यांदा खाण्यासाठी दिलं. त्यामध्ये बटर इडली, चटणी, नूडल्स आणि शिरा केला होता. मुलांनी अगदी सर्व आनंदाने खाल्लं. मुलांचं खाऊन झाल्यानंतर सर्व मुलांना ड्रॉइंग करण्यासाठी बसवलं. त्यासाठी पेपर, पेन्सिल, कलर्स प्रत्येकाला दिले आणि जो छान ड्रॉइंग करेल त्याला गिफ्ट असं सांगितल्यावर मात्र मुलं तर लगेचच स्टार्ट झाली आणि एंगेज होऊन गेली त्यांच्या या ॲक्टिव्हिटीमध्ये. तर एकीकडे मग आम्ही मोठ्यांनी जेवायला घेतलं आणि आम्हा मैत्रिणींसाठी केला होता मिसळपावचा बेत. तर शिरा, मिसळपाव असं सर्व आम्ही एकत्र बसून छान एन्जॉय केलं गप्पा मारत मारत. आणि आम्ही शांतपणे खाऊ शकलो कारण मुलं एकीकडे मस्त रमली होती त्यांच्या कलरिंग ॲक्टिव्हिटीमध्ये. आणि सर्वात शेवटी मुलांनी छान डान्ससुद्धा केला. अशा प्रकारे प्राचीने तिच्या घरी आज बोरन्हाण आणि हळदी कुंकू अगदी व्यवस्थित ऑर्गनाईज केलं होतं, ज्यामुळे मुलांनी आणि तितकंच आम्हीसुद्धा ते एन्जॉय केलं. असा होता अबुधाबीला आल्यानंतरचा पहिला व्लॉग, घराची क्लिनिंग, इतर कामे आणि थोडासा एन्जॉयमेंटचा. I hope तुम्हाला तो आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.